जाहीर केले की ऐतिहासिक पंढरपुरातल्या वास्तू आहेत त्या कॉरिडॉरमध्ये वाचवल्या जातील आणि इतर ज्या 650 वास्तू आहेत ते कॉरिडॉर संपादन.
पंढरपूर कॉरिडॉरच्या निर्मितीबाबत ज्यावेळेस सरकारने निर्णय घेतला त्यावेळेस काशी वाराणसीच्या धर्तीवर पंढरपूरचा विकास, पण हा विकास होत असताना अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा वाडा, शिंदे सरकार वाडा, 12 ज्योतिर्लिंग मंदिर, ताकपिठे विठोबा मंदिर, नरहरी सोनारांचं मंदिर, सावता महाराजांचं मंदिर, हे जुन्या ज्या वास्तू आहेत याला धक्का लागता कामा नये, कारण तेथील तृणा आणि पाषाण तेही देव जाना असं जर संत साहित्यात असेल तर इथला दगड आणि गवत सुद्धा पंढरीमधला देवस्वरूप आहे. त्यामुळे आम्ही माननीय सरकारकडे त्यावेळेस विनंती केली. राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यावेळेस पालकमंत्री होते. मी स्वतः लक्षवेधीच्या माध्यमातून 2-3दा हा प्रश्न सभागृहामध्ये मांडला. इतकंच काय, डॉक्टर नीलमताई गोरेंना बसून समजून सांगितलं की पंढरपूर कॉरिडॉरच्या नावाखाली पंढरपूरचं अस्तित्व उद्ध्वस्त होता कामा नये आणि आज सरकारने त्याला मान्यता दिली. जुने वाडे जे आहेत किंवा जुन्या ज्या पुरातन वस्तू आहेत, ज्या पंढरीचं वैभव आहे, म्हणजे आज पहाटेची भक्तिगीतं एक कॅसेट जरी घ्यायची असेल तर तुमच्या मल्लिकार्जुन मंदिराचं <clears throat> त्या ठिकाणी फोटो येतो. <clears throat> या गोष्टी उद्ध्वस्त होता कामा नये आणि ते सरकारने मान्य केलं. दुसरं मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये किंवा नदीपात्रामध्ये कुठेही अतिरिक्त बांधकाम होऊ नये असा जिल्हाधिकाऱ्यांचा आणि शासनाचा निर्णय होता. पण अलीकडे पाहतोय आम्ही इस्कॉन टेम्पल यांनी ज्या पद्धतीनं पंढरीच्या वाळवंटामध्ये अतिक्रमण केलं ते सुद्धा नियमबाह्य असल्यामुळे ते सुद्धा इस्कॉन टेम्पलला रीतसर कायदेशीर नोटीस देऊन इथं पंढरपुरामध्ये जर इस्कॉन अतिक्रमण करत असेल तर वारकरी हे सहन करणार नाहीत. पुंडलिकाचं मंदिर असेल, त्याच्यानंतर विष्णुपद असेल, ह्या जशा पुरातन वस्तू आहेत ह्या तर आरक्षित राहाव्यात, पण नियमबाह्यरित्या जर इथं काही बाहेरची लोक येऊन बांधकाम करत असतील आणि पंढरीचं वैभव नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतील तर इस्कॉन सारख्या संस्थेवर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी या निमित्तानं सरकारकडे करणार.
परवा मराठवाड्यात सुद्धा जाहीर झालं ते मुख्यमंत्री अजितदादा, काय नेमकं राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची भावना?
राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याची ही भावना असणं साहजिक आहे. मी सुद्धा विठ्ठलाला साकडं नेहमी घालत आलेलो आहे. पांडुरंग आम्हाला पावतो कारण आम्ही विदर्भाची लोक आहोत. आता आम्ही आज पण तेच साकडं घातलंय की महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा. अजितदादा हे शिस्तप्रिय नेते आहेत, पण अर्थातच हे साकडं मागून होणार नाही. तर पांडुरंगाला माहित आहे की ग्रास ग्राउंडला पण काम पक्षांनी केलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेपासून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्याचा मॅजिक फिगर जास्त तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. 2029 पुढे टार्गेट आहे. आगामी काळात महाराष्ट्राचं नेतृत्व अजितदादांनी करावं ही माझ्यासह महाराष्ट्रातल्या आमच्या पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना आहे. ती पांडुरंगाकडे द्वादशीच्या दिवशी मी मांडली. काल एकादशीला साधारणपणे आम्ही उपवास करत असतो, पण द्वादशीला पांडुरंगाकडे साकडं घातलं, त्यामुळं ते नक्कीच पांडुरंग परमात्मा ते मान्य करेल अशी अपेक्षा मी धरायला हरकत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.